काळोख्या रात्री शहराच्या गल्ल्या शांत झाल्या होत्या, पण पोलीस स्टेशनमध्ये मात्र धावपळ सुरू होती. इन्स्पेक्टर विक्रम राठोड एका खुनाच्या गुन्ह्याचा तपास करत होता. शहरातील एका मोठ्या उद्योगपतीचा खून झाला होता आणि मारेकरी कोणताही पुरावा मागे सोडला नव्हता. विक्रम एक अनुभवी आणि कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी होता. त्याच्या नजरेतून कोणतीही छोटी गोष्ट सुटत नसे. त्याने घटनास्थळाची बारकाईने पाहणी केली. मृतदेहाजवळ एक महागडी सिगारेटची अर्धवट जळलेली थोटकी पडलेली होती. विक्रमने ती उचलून प्लास्टिकच्या पिशवीत टाकली. ही सिगारेट इथे कशी आली? मालक तर सिगारेट पीत नव्हते, विक्रमने आपल्या सहकाऱ्याला विचारले. बरोबर आहे सर, आम्ही त्यांच्या घरच्या लोकांकडून खात्री केली आहे, हवालदार सावंत म्हणाला. विक्रमचा संशय आणखी वाढला. त्याला खात्री होती की मारेकरी नक्कीच कोणता तरी सुगावा सोडून गेला असणार. त्याने शहरातील सर्व गुन्हेगारी टोळ्यांची माहिती काढायला सुरुवात केली. त्याला समजले की शहरात एका नवीन टोळीचा उदय झाला आहे, जी अत्यंत क्रूर आणि बेरहम आहे. या टोळीचा म्होरक्या ब्लॅक डेव्हिल नावाने ओळखला जातो आणि त्याचे खरे नाव कोणालाही माहीत नाही. तपासादरम्यान विक्रमला एका गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की ब्लॅक डेव्हिल लवकरच शहरात एका मोठ्या चोरीच्या तयारीत आहे. विक्रमने आपल्या टीमला सतर्क केले आणि शहरात नाकाबंदी केली. काही दिवसांनी विक्रम आणि त्याची टीम एका जुन्या गोदामाच्या बाहेर दबा धरून बसले होते. त्यांना बातमी मिळाली होती की ब्लॅक डेव्हिल आणि त्याचे साथीदार याच गोदामात येणार आहेत. मध्यरात्री गोदामाचे दार उघडले आणि काही लोक आत शिरले. विक्रमने आपल्या टीमला इशारा केला आणि त्यांनी गोदामात प्रवेश केला. आत ब्लॅक डेव्हिल आणि त्याचे साथीदार चोरीच्या मालाची वाटणी करत होते. पोलिसांना पाहून ते चौंकले आणि त्यांनी गोळीबार सुरू केला. दोन्ही बाजूंनी जोरदार चकमक झाली. विक्रमने मोठ्या हिमतीने ब्लॅक डेव्हिलचा पाठलाग केला आणि त्याला पकडले. ब्लॅक डेव्हिलचा चेहरा पाहून विक्रमला मोठा धक्का बसला. तो दुसरा कोणी नसून शहराचा प्रतिष्ठित आणि लोकप्रिय नेता रणजित देशमुख होता. देशमुख गुन्हेगारीच्या जगात ब्लॅक डेव्हिल म्हणून ओळखला जात होता आणि त्यानेच त्या उद्योगपतीचा खून केला होता, कारण त्याला त्याच्या काळ्या धंद्यात तो अडथळा आणत होता. रणजित देशमुखला अटक केल्यानंतर शहरातील गुन्हेगारी जग हादरले. विक्रमने आपल्या धाडसी आणि निष्पक्ष तपासाने एका मोठ्या गुन्हेगाराला जेरबंद केले होते. त्याची कामगिरी सर्वत्र प्रशंसनीय ठरली. या घटनेनंतर विक्रम राठोड एक नायक बनला. त्याने दाखवून दिले की पोलीस दल नेहमी सत्य आणि न्यायाच्या बाजूने उभे राहते, मग गुन्हेगार कितीही मोठा किंवा शक्तिशाली असला तरी. शहरात शांतता आणि सुव्यवस्था पुन्हा प्रस्थापित झाली आणि लोकांचा पोलिसांवरील विश्वास अधिक दृढ झाला. ही कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.